नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 24 ऑगस्ट सायंकाळचे साधारणतः 6 वाजलेत. पाहुयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळी 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान जो काही पाऊस झाला त्यात नगरमध्ये एका ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला आहे. तर नगर, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, बीडचा भाग असेल, नांदेडचे भाग आहे, जळगाव असेल, मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. तर बऱ्याच भागांमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोलीचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा बराचसा भाग आहे. तसेच इकडे यवतमाळ, वाशिमच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम पाऊस पाहायला मिळाला. तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी हलक्या पावसाच्या नोंदी झाल्या. त्याचबरोबर इकडे सिंधुदुर्गात एका ठिकाणी अतिवृष्टी, तर सिंधुदुर्गाच्या बऱ्याच भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, गोव्यातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, रत्नागिरीमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळाला. आणि जर आपण धरणातून जो काय आता सध्या विसर्ग आहे त्याबाबत जर बोलायचं झालंच तर वीर धरणातून सध्या 63,273 क्युसेक इतका मोठा विसर्ग नीरा नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहा. त्यासोबत खडकवासला धरणातूनही दुपारी 4 वाजता 19,118 इतका क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणीही तुम्ही सतर्कता बाळगा. बाकी बऱ्याच भाग असतील, पुणे, साताऱ्यातील धरणं असतील किंवा नगर, नाशिकमधीलही धरणातून विसर्ग सुरू आहे. जायकवाडीचं बोलायचं झालं तर जायकवाडीमध्ये सुद्धा पाण्याची आवक ही आता बऱ्यापैकी येऊ लागलेली आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत आता झपाट्याने वाढ येत्या एक दिवस किंवा 1 ते 2 दिवस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच इकडे उजनीतूनही विसर्ग सुरू आहे, पण त्याच्या आकडेवारी माझ्यापर्यंत पोहोचली नाही. बाकी जे आकडेवारी आहे ते तुम्हाला सांगितलेले आहेच. सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर सध्या तीव्र कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशमध्ये पाहायला मिळते, मध्य प्रदेशच्या उत्तर भागांमध्ये. आणि मान्सूनचा आस असलेला कमी पट्टा सुद्धा थोडासा दक्षिणेकडे आलाय आणि या कमी दाबाच्या पट्ट्यामधून किंवा कमी दाबाच्या क्षेत्रामधून म्हणू शकतो हा कमी दाबाचा पट्टा मान्सूनचा हा विस्तारलेला आहे. किनारपट्टीला ऑफशोर ट्रफ सक्रिय झालेली आहे आणि त्यामुळे अरबी समुद्रातून खूप मोठ्या प्रमाणात बाष्पाचा पुरवठा होतोय. हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वारं त्याच्याकडे खेचतंय आणि त्यासोबत बाष्पही पोचतंय, त्यामुळे राज्यातही पाऊस हा वाढलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्याच्या आसपास बऱ्यापैकी जे काही ढग आहेत ते स्वतःकडे खेचत आहे. आणि खास करून कमी दाबाच्या दक्षिण आणि पश्चिम हा जो काही भाग असतो या ठिकाणीच पावसाचा जोर जास्त असतो. उत्तर आणि पूर्व हा जो काही क्वाड्रंट आहे त्या ठिकाणी पाऊस हा नेहमीच कमी असतो.
बाकी सध्या महाराष्ट्राला आपण जवळून पाहिलं तर सकाळपासून पुणे, साताऱ्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला आहे. इतर ठिकाणी सुद्धा पाऊस सक्रिय आहे. आणि सध्याची स्थिती पाहिली तर हलक्या पावसाचे ढग पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर इकडे नाशिकचा भाग असेल, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, धाराशिवचे दक्षिण भाग, नांदेडचे दक्षिणेकडील भाग असतील, अमरावती, या ठिकाणी नागपूर, वर्ध्याचे एक दुसऱ्या भागांमध्ये, त्यानंतर भंडारा, गोंदियानंतर गडचिरोली, चंद्रपूरच्या काही ठिकाणी हलक्या पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. कोकण किनारपट्टीलाही हलक्या पावसाचे ढग हे सध्या दाटलेले आहेत. गोव्यात थोडेसे जोरदार पावसाचे ढग आहेत आणि या ठिकाणी दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, लोहारा, उमरगाच्या आसपास थोडेसे जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यासोबतच नांदेडच्या काही भागांमध्ये थोडेसे जोरदार पावसाचे ढग आहेत. इकडे गडचिरोली, गोंदियाच्या भागांमध्ये थोडेसे जोरदार पावसाचे ढग आहेत. इकडे पूर्वेकडील सुरत, नवसारी, वलसाडच्या आसपास सुद्धा जोरदार पावसाचे ढग गुजरातमध्ये दिसत आहेत. हे थोडेसे रात्री नंदुरबार, धुळ्याच्या काही भागांमध्ये अजून पुढे सरकून रात्री या ठिकाणी पाऊस देण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त राज्यात सर्वच भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता आहे. म्हणजे सर्वच जिल्ह्यांमध्ये, असं नाही की सर्वच गावात पडेल, पण सर्वच जिल्ह्यांमध्ये आज रात्रीसाठी पाऊस होण्याची शक्यता आहे. ढगांची वाटचाल हे कमी दाबाच्या क्षेत्राकडे ढग ओढले जात आहेत. साधारणतः पश्चिमेकडून किंवा दक्षिण पश्चिमेकडून उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे ढग राज्यात आपल्याला पुढे जाताना पाहायला मिळतील. त्यासोबतच आज रात्रीही घाट विभागामध्ये मग नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा असेल किंवा इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचा भाग असेल, ठाणे, पालघरचे काही भाग असतील किंवा मुंबईच्या आसपासचाही भाग असेल, या ठिकाणीही रात्री थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी पडण्याची शक्यता ही पाहायला मिळते. बाकी बऱ्याच ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. तुमच्याकडे पाऊस काय आहे किंवा नाही ते कमेंट करून कळवा. सोबतच तुमच्याकडे काही धरण साठ्याबाबत किंवा धरणाच्या बाबत काही अपडेट्स असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी उद्याची जर स्थिती पाहिली तर उद्या जे काय तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे त्याची तीव्रता अजून वाढून हे डिप्रेशन बनून मध्य प्रदेशवरतीच राहणार आहे. मध्य प्रदेशात थोडंसं पश्चिमेकडील भागांमध्ये येईल. त्यामुळे जे काही ढग आहेत अशा प्रकारे हे मध्य प्रदेशकडे थोडंसं पश्चिम भागाकडे थोडेसे जास्त सक्रिय होतील आणि परिणामी उद्या जो काही पाऊस आहे त्यात नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही उद्यासाठी दिसते. खास करून नंदुरबारच्या भागांमध्ये खूप मोठा पाऊस होणे अपेक्षित आहे. त्यामुळे त्या ठिकाणी काळजी किंवा खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. नंदुरबारमध्ये एखाद्या ठिकाणी ते पश्चिमेकडील तालुक्यामध्ये अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोबतच उद्या या ठिकाणी नाशिकचे घाट भाग असेल, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर सांगलीच्या घाटाकडील भाग, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचे काय भाग असतील किंवा मुंबईच्या आसपासही मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यतासुद्धा या पट्ट्यामध्ये उद्या पाहायला मिळते. सोबतच नाशिकमध्ये छत्रपती संभाजीनगरचे थोडेसे उत्तरेकडील भाग असतील, बुलढाण्याचे थोडेसे उत्तर आणि पश्चिमेकडील भाग असेल या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणे अपेक्षित आहे. सोबतच अजून जर पाहिलं तर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता. नगरचे उत्तर आणि पश्चिमेकडील भाग असतील, तसेच अकोला, अमरावतीचे काही उत्तरेकडील भाग असतील या ठिकाणी सुद्धा उद्या मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणे अपेक्षित आहे. पण या भागांव्यतिरिक्त राज्यातील राहिलेले भाग असतील, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्यापासून पूर्वेकडील भाग असतील, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिणेकडील भाग, बुलढाणा दक्षिणेकडील भाग, अकोला, अमरावती दक्षिणेकडील भाग, वाशिम, हिंगोली, परभणी, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर हा जो काही क्षेत्र आहे किंवा हे जे काही क्षेत्र आहे या ठिकाणी क्वचितच हलका तर काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी होतील याची शक्यता किंवा तीव्रता कमीच राहील, कमी क्षेत्रासाठीच हा पाऊस असू शकतो. तसेच उद्यासाठी जर हवामान विभागाचे आपण इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या पुणे घाट, सातारा घाट या घाट माथ्यामध्ये अतिवृष्टीचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर पुणे साताऱ्याच्या इतर ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. रायगडमध्ये सुद्धा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी तर बऱ्यापैकी भागांमध्ये मुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट आहे. पालघर, ठाणे, रत्नागिरीमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मुंबईकडे मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. कोल्हापूरकडे सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मुसळधार, कोल्हापूरचा जो काही भाग आहे घाट भागासाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. सिंधुदुर्गमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. कोल्हापूरचा घाट विभाग सोडून इतर ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यासोबत नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि अकोला तसेच धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नाशिक, जळगाव या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या ठिकाणी क्वचितच हलका पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तूर्तास या जिल्ह्यांना कोणताही इशारा देण्यात आलेला नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.